या या नियूस मदे आप स्वागत आहे महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत तेजी वाढत आहे कंधार तालुक्यातील निवडणुकीचे गहमागहमी दिसत आहे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट ही निवडणुकीत पुन्हा ताकदीशी उतरलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कंधार अजित पवार गटाचे नगराध्यक्ष उमेदवार स्वप्नील लुंगारे आणि बीस नगरसेवक या निवडणुकीत भाग घेतले आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कंधारचे नगराध्यक्ष स्वप्नील लुंगारे यांनी सत्ताधारी उमेदवार उमेदवारांवर आरोप करताना सांगितले की कंधार शहराचा विकास काही झाला नाही कंधारमध्ये पिण्याचे पाण्याचा प्रश्न तसाच आहे त्याचप्रमाणे शहराचा विकास रास्ते डॅनेज लाईन शहरातील स्वच्छताचे काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट याचे सरकार आल्यानंतर पुणे जाईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कंदार शहरामध्ये दहाच्या दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार आणि मी एक अध्यक्ष पदाचा असे एकवीस उमेदवार आम्ही पक्षानं दिलेले आहेत आदरणीय अजितदादा आणि आमचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून पूर्ण प्रभागामध्ये वीस उमेदवार हे नगरसेवक पदाचे आणि एक अध्यक्ष पदाचा आणि त्या सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला अध्यक्ष पदाची उमेदवारी दिली युती झाली नाही तुला असं आहे घटक पक्षाच ज्या त्या लेवलवर आता त्या त्या बाबतीमध्ये साहेबच व्यवस्थित सांगू शकतील अडचण अशी झाली की सोबतचे घटक पक्ष आहेत त्यांच्याकडून रीतसर प्रस्ताव जरी ते मोठे भाऊ असले तर आमच्याकडे आला नाही आणि तसा प्रस्ताव आला नसल्यामुळं आम्हाला इथं आमचं आमचं स्वबळावर पॅनल उभं करावं लागला आमच्या मनाने छटका झाला कसा पूर्वीच्या काळामध्ये जे काही दहा पाच वर्षामध्ये नगराध्यक्ष राहिले त्यांच्याकडून मनाव तसं पाणी असो स्वच्छता असो या खूप साऱ्या कामांचा अभाव राहिला आहे शहराला लागणारा मुबलक पाणी पुरवठा देण्यासाठी किंवा करण्यासाठी किंवा साठा करण्यासाठी ते सगळे असमर्थ राहिलेत त्याच्यामुळं आज जर समजा एखादा दिवस लिंबोटीचं ट्रान्सफॉर्मर बंद राहिलं किंवा तिथल्या मोटरवर जर काही दुरुस्तीचा काही विषय झाला तर चार चार दिवस शहराला पाणी भेटत नाहीये त्याच्यामुळे सगळ्या जनतेचे हाल होत आहेत निश्चितच त्याच्यामध्ये मधल्या काही काळामध्ये आमदार साहेब निवडून आल्याच्या नंतर आम्ही त्याच्यावर बरच काम सुरू केलंय प्रत्येक ठिकाणच्या ज्या टाक्या आहेत पाण्याच्या ह्या अपग्रेड करून जास्त स्टोरेज कॅपॅसिटीच्या टाक्या त्या ठिकाणी कराव्यात असे प्रस्ताव तयार करून ठेवलेत आचारसंहितेच्या ह्याच्यामध्ये त्या काही गोष्टी थोड्याशा मध्यंतरी अडकून बसल्या पण निश्चितच ही नगरपालिका निवडून आल्याच्या नंतर जे काही कंदार शहराला लागणारं स्टोरेज आहे त्याची पूर्ण व्यवस्था करून शहराला किमान एक दिवस आडपणा किंवा रोज पाणी पुरवठा करण्यासाठी आमदार साहेबांना त्या पद्धतीनं सगळं मॅनेजमेंट करणं सुरू आहे आपण निवडून आल्यानंतर कंदाराचा कसा कर विकास करणार काय एजेंडा काय शहरामध्ये रस्त्याचे खूप सारे प्रश्न आहेत ड्रेनेज लाईन कंदार शहराला नाहीये पाणी आहे हे अशा खूप स्वच्छतेचा प्रश्न आहे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही या मुद्द्यावर इलेक्शन लढवणार आणि निवडून आल्याच्या नंतर या चा सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेमध्ये सहभागी आहे आणि आमदार स्वतः पाटील चिखलीकर साहेबांनी कंधार शहरासाठी एक चांगलं ब्लू प्रिंट तयार केलंय येणाऱ्या काळामध्ये सत्ता असल्यामुळं निधीची कुठलीच कमतरता पडणार नाही आणि आमदार साहेबांचंही स्वप्न आहे की कंधार शहराला एक विकसित शहर करण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत त्याच्याच अनुषंगानं कंधार शहरामध्ये आता जवळपास एका उद्यानाला पाच कोटी रुपये टाकले परत दुसऱ्या उद्यानाला पहिले एक सव्वा कोटी रुपये टाकले होते त्याच्यात अजून एक कोटी रुपयाची भर टाकून सव्वा दोन कोटी रुपये टाकले असे खूप विकास कामं अजून शिल्लक का आहेत आणि त्यासाठी ते लागणारा निधी हे आमदार साहेब आणून देऊ शकतात त्यामुळे माझं जनतेला आव्हान राहणार आहे की पूर्णच्या पूर्ण पॅनल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं निवडून द्यावं आणि नगराध्यक्षपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं निवडून द्यावं असं मी जनतेला आवाहन करतो